श्री स्वामी समर्थ. आज आपण वाटाणे भात पाहणार आहोत. हा वाटाणे भात एकदम सात्विक आहे, अजिबात त्याच्यात कांदा लसूणचा वापर केला नाही. हा वाटाणे भात करताना मी त्यात secret Masala टाकलाय, तोही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा वाटाणे भात मी सत्यनारायणना नैवेद्यासाठी केला होता. मी विशेष दिवशी देवाला विना कांदा लसूण नैवेद्य दाखवते. चला तर मग इथं आपण भात तयार करायला घेऊ. इथं मी कोलमचा तांदूळ घेतलाय दोन वाटी, वाटाणे घेतले, बटाटे घेतले, कोथिंबीर घेतली आणि शिमला मिरची घेतली. तुम्ही अजून याच्यात भाज्या पण ॲड करू शकतात. इथं मी खडे मसाले घेतलेत, बडीशेप, धने, मिरे, लवंग, तमालपत्र, दालचिनी आणि वेलदोडे. बघा एवढं साहित्य मी घेतले. आता मी इथं कुकर गरम करायला ठेवला. आता मी त्यात तेल घालून घेणार आहे. आता त्यात मी हवं तर तूपही वापरू शकतात. आता इथं आपलं तेल तापते तोपर्यंत आपण हा secret Masala तयार करून घेऊ. जे आपण खडे मसाले घेतले ते सर्व मिक्सरच्या भांड्यात घेतले, मी वाटून घेतला. त्यात मी चटणी, हळद आणि आपलं धने पावडर घालून घेणार आहे आणि परत आपण हे छान वाटून घेऊ. बघा असा आपला मसाला तयार झाला आहे. जास्त बारीकीने करायचा मसाला. आता मी इथं मोहरी घालून घेतली, आपण तेल तापलंय, जिरं घालून घेतलंय, इथं मी तमालपत्र घेतले ते घालून घेतलं. आता याला छान आपण तळू देऊ. आता इथं मी बटाटे घातले, मटार घातले, छान याला परतून घेऊ म्हणजे छान शिजतील लवकर. आता यात मी शिमला मिरची घालून घेते. शिमला मिरची पण छान आपण मिक्स करून घेऊ आणि छान तळू देऊ म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होईल. हे बघा छान मिक्स. हिरवी मिरची पण घातली मी त्यात, दोन हिरव्या मिरची घातल्या आणि आपला जो मसाला तयार केला होता आपण सिक्रेट, तो मसाला यात घालून घेतलाय. छान असं परतून घेऊ. बघा छान मसाला आपला सगळीकडे मिक्स झालाय. आता मी इथं धुतलेला आपला कोलम तांदूळ घालून घेतलाय आणि त्यावर मी कोथिंबीर घालून घेतली. आता मिक्स करून घेते. असं छान मिक्स करून घेतलं. छान आपला तांदूळ तळला जातोय तेलात. आता यात मी बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. आपलं मिक्सरचं भांड्यात घेऊन ते पाणी पातेल्यात काढून गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी आता आपण याच्यात घालून घेऊ. हे बघा गरम पाणी घातल्याने भाताची टेस्ट छान येते आणि आपल्या तांदळाचा कुकिंग टाइम थांबत नाही, कंटिन्यू राहतो. बघा आपण हे छान आता मिक्स करून घेऊ.
बघा, या Secret मसाल्यामुळे भाताला एकदम छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. यात काय मी जास्त वस्तू वापरल्या नाही, ते एकदम सोप्या पद्धतीने मी हा मसाला तयार केला होता, जे इजी तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. आता याला छान आपली उकडी आली, मिक्स करून घेऊ आणि आपण कुकरचं झाकण बंद करून घेऊ. बघ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता, तांदळाच्या याच्याप्रमाणे असतं पाण्याचं प्रमाण कमी जास्त. आता मी दोन शिट्ट्या घेऊन घेणार आहे मीडियम फ्लेमवर. बघा आपल्या शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड झालाय, वाफ निघाली. आता आपण बघू, बघा आपला भात छान तयार झालाय, किती फुललाय बघा भात आपला. याला आता छान आपण मिक्स करून घेऊ आणि या ताटात वाढून घेऊ आता नैवेद्यासाठी. मी यासोबत पापड वाढलाय आणि मी नैवेद्याला जी खीर ते केली होती पौर्णिमेची ती ठेवली. बघा आपला छान भात तयार झालाय. हा भात एकदम चविष्ट लागतो आणि झटपट तयार होतो. आता वाटाण्याचा सीझन आहे तर नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.